shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अठरा नोव्हेंबरला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. श्री गणेशाची आराधना केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि सर्व अडथळे दूर होतात. आपल्या हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात, म्हणजेच सर्व संकट दूर करणारा. सर्व देवतांमध्ये सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व रखडलेली कामे पूर्ण होतात असे देखील म्हटले जाते. गणेशाची आराधना केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि सर्व बाधा, संकट, अडचणी दूर होतात. यासोबतच घरात सुख समृद्धी देखील येते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपतीच्या सेवेसोबतच वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने कोणताही शत्रू त्रास, शत्रुपीडा, नजरबाधा नष्ट होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. प्रत्येक कामात यश मिळेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सोमवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि ती गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. आणि म्हणून प्रत्येक कामात यश येण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि त्यांचेच दोष जे आहे तर ते आपल्याला लागत असतात. त्याला नजर दोष किंवा शत्रुबाधा, शत्रुपीडा असे म्हटले जाते. तर अशा शत्रूंपासून मुक्त होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये छोटी मोठी इच्छा ही असतेच आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नही करतो, परंतु कधी कधी कितीही कष्ट आणि प्रयत्न केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि म्हणून जर विशेष तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या कुंडलीतले ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळत असते. आपल्या हिंदू धर्मात झाडांना पूजनीय स्थान दिले आहे. या झाडांमध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांची पूजा केल्याने देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात. प्रत्येक वनस्पतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची गुणवत्ता असते. काही वनस्पती आपल्या घराचे सौंदर्य वाढवतात तर काही वनस्पती आपल्या रखडलेल्या कामात गती देखील देतात. त्यातील एक झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीचे झाड हे पूजेसाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. या वनस्पतीमुळे जीवनातील सर्व समस्या आणि संकट दूर होतात असे देखील म्हटले जाते. शमीच्या झाडाचा संबंध भगवान शंकर आणि श्री गणेशाशी संबंधित आहे. हे झाड घराच्या अंगणात लावल्याने सुख समृद्धी वाढते. शिवपुराणामध्ये या शमीच्या झाडाचा हा उपाय सांगितला आहे. हा उपाय केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते, उद्योग व्यवसायामध्ये यश मिळते. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सकाळी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतरच दिवसभरामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण उपाय करण्यापूर्वी गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेणे हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करून आपण काही उपाय करतो तेव्हा गणपती बाप्पांच्या कृपेने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शमीची पानं लागणार आहेत. तर शमीची पानं ही कशी असतात हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवले आहेत. तर हे शमीचं झाड आहे आणि या झाडाला एक देठ असतो आणि त्या देठाला अनेक पानं असतात. तर आपल्याला दोन देठ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत, त्याला भरपूर अशी पानं असतात. आता ही शमीची पाने जिथे फुलं भंडार आहे तर तिथे विकायला असतात, तर तिथून तुम्ही ही पानं आणू शकता किंवा तुमच्या घराजवळ शमीचं झाड असेल तर तिथून तुम्ही ही पानं आणली तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला ही दोन देठ जी आहे तर ती शमीच्या पानाची घ्यायची आहेत.
ती स्वच्छ धुवून काढायची आहेत, पुसून काढायची आहेत. यानंतर ना या दोन पानांसोबतच आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि थोडासा शेंदूर तुम्हाला घ्यायचा आहे. आता हा उपाय तुम्ही गणपती मंदिरामध्ये केला तर अतिशय उत्तम. गणपती मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने आणि भक्तिभावाने येत असतो आणि यामुळे तिथे हा उपाय तुम्हाला करणं शक्य झाले तर तिथे करायचा आहे. नाही शक्य झाले तर हा उपाय तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. घरी हा उपाय तुम्ही जर करणार असेल तर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा असायला हवा. सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांना शेंदूर लावून घ्यायचा आहे. यानंतर ना बाप्पांना तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं फूल असेल किंवा झेंडूचं फूल असेल तर ती फुलं अर्पण करायची आहेत. आणि आपल्याला ही जी दोन पानं आहेत तर एक पान तुम्हाला हातात घ्यायचं आहे, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि असे तुम्हाला एक एक करून ही दोन पानं जी आहेत तर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. जेव्हा तुम्ही ही पानं अर्पण करणार आहे तेव्हा ओम गण गणपते नमः असं म्हणत ही पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत. यानंतर ना गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळासुद्धा हे पठण करू शकता. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे ज्या कामासाठी तुम्ही हा उपाय केला आहे, ज्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय केला आहे तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर हा उपाय तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये केलेला असेल तर ही जी दोन पानं तुम्ही अर्पण केलेली आहेत तर त्यातलं एक पान तुम्हाला पुन्हा उचलून घरी आणायचं आहे आणि आणल्यानंतरनं जिथे आपले पैसे असतात, तिजोरी असतात तर त्या जागेवरती हे पान आपल्याला ठेवायचं आहे. जर तुमचा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हे पान ठेवू शकता. जर हा उपाय तुम्ही घरीच करणार असेल तर तरीसुद्धा तिथून तुम्हाला देवघरातून एक पान उचलायचं आहे आणि ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि एक पान हे तुम्हाला तसेच दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला शमीच्या पानांचा या चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. गणपती बाप्पांच्या पूजेने घर, कुटुंब आणि धन संबंधित सर्व प्रकारच्या अडचणी तुम्ही दूर करू शकता. या शमीच्या झाडाची पाने श्री गणेशाला अतिशय प्रिय आहेत. ज्या प्रकारे बाप्पांना दुर्वा प्रिय आहेत अगदी त्याचप्रमाणे शमीची पाने सुद्धा बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. या पानं अर्पण केल्याने बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि इच्छा मनोकामना पूर्ण करतात. या झाडांमध्ये महादेवाचा वास आहे आणि म्हणून गणपतीला शमीचे पानं अर्पण केल्याने बुद्धी तल्लख होते आणि सर्व दुःख दूर होतात. त्याचबरोबर मानसिक शांती देखील प्राप्त होऊन दुर्भाग्य देखील दूर होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ.